नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur. वास्तविक पाहता आज जो महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे ते म्हणजे जे काही सुप्रीम कोर्टचा डिसिजन झाला की रिनीट घेण्यात यावी. रिनीटची तारीख तेवीस जून दोन हजार चोवीस ठरली आणि त्याचा रिझल्टसुद्धा आपल्याला तीस जून दोन हजार चोवीसला होणार आहे. वास्तविक पाहता त्या रिझल्टच्या नंतर जे काही पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांचा compensation of wastage of time याच्यासाठी जे काही आपल्याला सर्वांना एक ग्रेस मार्क्स दिले होते ते ग्रा ग्रेस मार्क्स एन टी एने मान्यच केलेले होते. त्यामुळे ग्रेस मार्क्स दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी कोर्टाने एक निर्णय महत्त्वपूर्ण दिलेला आहे <clears throat> की तुम्ही रिनीट घेऊ शकता, म्हणजे परीक्षा त्यांची घेता येऊ शकते आणि तो डिक्लेअर पण झाले, डेट परीक्षेची डिक्लेअर झाले, ॲडमिट कार्ड कधी येणार ते पण डिक्लेअर झाले. परंतु ही नी ही जी पुन्हा होणारी परीक्षा आहे ती फक्त पंधराशे त्रेसष्ट या विद्यार्थ्यांसाठीच होणार आहे. ती वेगवेगळ्या सेंटरवरती होऊ शकते, त्याच्यासाठी ॲडमिट कार्ड हे सेपरेट आपल्याला देण्यात येणार आहे. आपला सर्वात मूळ मुद्दा असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना ह्या पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थी सोडून संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या एम बी बी एसमध्ये कट ऑफवरती काय परिणाम होईल का किंवा ऑल इंडिया रँकवरती काय परिणाम होईल का? वास्तविक पाहता आपल्या सर्वांना जे स्कोअर कार्ड आत्ता सध्या आलेलं आहे त्यामध्ये तुमचा काउन्सिलिंगसाठी येणारा युनिक रँक दिला गेलेला आहे. हा ऑल इंडिया रँक जो दिला गेलेला आहे ह्या ऑल इंडिया रँकमध्ये शंभर टक्के अपडेट होऊन तुम्हाला जे काही रिझल्ट लागेल तीस तारखेला, तीस जून दोन हजार चोवीसला सर्वांचाच रिझल्ट अपडेट होईल आणि तुमचा रँक बदल होईल. पण आपल्या रँकमध्ये किती बदल होईल याच्याबद्दलचं महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता आपल्या सर्वांना असं वाटत आहे की पंधराशे त्रेसष्टने च्या विद्यार्थ्यांना रिनीट दिल्यानंतर आपल्यामध्ये खूप सारा बदल होताना दिसेल. परंतु एन टी एच्या पाठीमागच्या कॉन्फरन्समध्ये वगैरे किंवा त्यांनी जे सेमिनार केलेलं होतं किंवा प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती किंवा सर्व काही नोट जे काही त्यांचं डिक्लेरेशन देण्यासाठी समोर आलेले अधिकारी होते त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की हे जे पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना आम्ही ग्रेस मार्क्स दिले गेलेले आहेत संपूर्ण भारत देशात. मग या ग्रेस मार्क्स दिलेल्या विद्यार्थ्यांपैकी सातशे नव्वद एवढे विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स फक्त दिले गेलेले आहेत. वास्तविक पाहता आपण हा अभ्यास करायला गेलो तर पंधराशे त्रेसष्टपैकी सातशे नव्वद हा वजा केला की जे जे फक्त क्वालिफाय विद्यार्थी आहेत, म्हणजे एकशे चौसष्टपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सातशे नव्वद एवढी आहे असं सांगितले होते. म्हणजे पंधराशे तीस पंधराशे त्रेसष्ट एवढ्या विद्यार्थ्यांना एक ऑप्शन पण कोर्टाने दिलेलं आहे की बाबा तुमच्याकडे जर मार्क्स म्हणजे आत्ता अभ्यास झालेला नसेल आणि ह्या परीक्षेसाठी बसायचं नसेल तर ग्रेस मार्क वजा करून तुम्हाला जे काही मार्कशीट आहे, स्कोअर कार्ड तुमचं मिळत जाईल, तुम्ही परीक्षा नाही दिली तरी. पण परीक्षा दिली तर जे काही तुम्हाला परत कार्ड येईल तेच ग्राह्य धरली जाईल. म्हणजे काही वेळा असे पण प्रश्न येऊ शकतात की आत्ता ग्रेस मार्क झालेल्या विद्यार्थ्यांना आत्ता समजा उदाहरणार्थ एक चाळीस मार्क ग्रेस दिलेले असतील आणि तुम्ही पाचशे सत्तर असाल आणि एक सहाशे दहा झालेले असतील, तर आता पाचशे सत्तर मार्क्स घेऊन सुद्धा तुम्ही तुम्हाला नवीन कार्ड देता येऊ शकतो, म्हणजे नवीन तुम्हाला स्कोअर कार्ड पाचशे सत्तर घेऊन येईल. परंतु जर रिनीट दिली आणि त्यामध्ये तुम्हाला पाचशे दहा मार्क पडले किंवा चारशेच मार्क पडले तर मात्र तेच ग्राह्य धरलं जाणार आहे. हे सर्वात महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगाने लक्षात ठेवा. आता महत्त्वाचा उपस्थित राहणारा प्रश्न ह्या रिनीटच्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने इतर महाराष्ट्र आणि भारत देशातील विद्यार्थ्यांसाठी आपल्या रँकमध्ये काही परिणाम होईल का, तर शंभर टक्के रँकवरती परिणाम होणार आहे. म्हणजे आपला रिवाइज्ड ऑल इंडिया रँक आपल्या सर्वांना येणार आहे. वास्तविक पाहता हे सर्व कुठेही नोटिफिकेशन नाही, पण आपण याच्यामध्ये रात्रंदिवस स्टडी करत असल्यामुळे हे सर्व अंदाज आहेत ते शंभर टक्के खरे आहेत. मग ह्या एक तर क्वालिफाईडची संख्या म्हणजे एकशे चौसष्टपेक्षा जास्त असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही पंधराशे त्रेसष्टपैकी सातशे नव्वद एवढी आहे. म्हणजे सातशे त्र्याहत्तर हे विद्यार्थी क्वालिफाईड झालेले नाहीत असं बोललं जात आहे, म्हणजे असं त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं आहे. <clears throat> हे पाचशे त्र्याहत्तर तर विद्यार्थी, सातशे त्र्याहत्तर एवढे विद्यार्थी जे क्वालिफाय झालेले नाहीत म्हणजे एकशे चौसष्टपेक्षा कमी मार्क्स आहेत, हे विद्यार्थी तर शंभर टक्के परीक्षा देतीलच, त्यामुळे ते कदाचित क्वालिफाय होतील आणि तुमचा रँक कदाचित खालीच जाईल. म्हणजे जे आता जस्ट क्वालिफाय आहे त्याच्या त्यांच्यापेक्षा थोडासा खालीच जाऊ शकतो, म्हणजे रँक तर थोडासा मोठाच येईल. परंतु सातशे त्र्याहत्तर एवढे विद्यार्थी not qualify आहेत ह्या पंधराशे त्रेस त्रेसष्टपैकी, आणि पंधराशे त्रेसष्टपैकी सातशे नव्वद एवढे विद्यार्थी क्वालिफाय आहेत, म्हणजे एकशे चौसष्टपेक्षा जास्त मार्क्स आहेत. मग आता एकशे चौसष्टपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त आपल्याला सातशे नव्वद एवढ्या रँकमध्ये कमी जास्त होऊ शकतं. आता हे पहा, क्वालिफाईड मार्क्स झाल्यानंतर या सातशे नव्वदपैकी सहाशेपेक्षा जास्त मार्क्स विद्यार्थी किती असतील याचा एक अंदाज आपण बांधला तर एक तीनशे ते चारशे असू शकतील असं आपण थोड्या वेळ पकडून चालू. वास्तविक पाहता सातशे नव्वद हा आकडा जर एकशे चौसष्टपेक्षा जास्त असं मानलं तर सहाशेपेक्षा जास्त असले तर दोनशेसुद्धा निघणार नाहीत असं मला वाटतंय. पण तरी पण आपण दोनशे ते तीनशे किंवा चारशे किंवा पाचशे किंवा सातशेसुद्धा विद्यार्थी असतील असं पकडलं तर तुमचा मॅक्झिमम जो बदल होणार आहे रँकमध्ये, तो रँकमध्ये बदल हा जो आहे तो <clears throat> सातशे नव्वद एवढा बदल होणार आहे. वास्तविक पाहता ते विद्यार्थी किती मार्क्स आहेत त्याच्यावर पण डिपेंड राहणार आहेत, पण निश्चित एक जरी मार्कामध्ये फरक झाला तर रँकमध्ये बदल होणार आहे. आपल्यापेक्षा वरती रँकमध्ये जर समजा तो बदल झाला तर आपल्या रँकमध्ये काही फरक होणार नाही, पण तरीसुद्धा प्रत्येकाचा ऑल इंडिया रँक काउन्सिलिंगचा दोन हजार चोवीसचा हा डिफरंट राहील. या अनुषंगानं आणखी एक प्रश्न उपस्थित राहतो की बाबा हे रिनीट घेतल्यानंतर क्वालिफाईंग क्रायटेरियामध्ये काही फरक पडू शकतो का? तर क्वालिफाईंग क्रायटेरियामध्ये काही फरक पडणार नाही, कारण हा आकडा डाटा जो आहे तो अगदी चोवीस लाखापासचा डाटा आहे आणि एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार असणारे तेरा लाख एवढे डाटा आहे. त्याच्यामध्ये हा जो पंधराशे, सातशे, आठशे हा एकदम निग्लिजिबल आहे. त्यामुळं एकशे चौसष्ट ओपन ई डब्ल्यू एससाठी आपला इलिजिबिलिटी क्रायटेरिया राहील आणि एकशे एकोणतीस हा O B C S C S टीसाठी क्रायटेरिया शंभर टक्के राहील. आता रिनीट कोणी द्यावी हा प्रश्न आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना पंधराशे त्रेसष्टपैकी ज्यांना एलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या खाली मार्क्स आहेत ते किती संख्या आहे, सातशे त्रे त्र्याहत्तर, एवढ्या संख्या विद्यार्थ्यांनी मात्र रिनीट द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं. ज्या विद्यार्थ्यांना सहाशे पन्नासपेक्षा जास्त मार्क्स आहेत ना अशा विद्यार्थ्यांनी रिनीट देऊ नये. कदाचित आता अभ्यास झालेला नसेल त्यामुळे त्यांना पुन्हा मार्क्स मिळणार नाहीत. त्यामुळे ग्रेस मार्क्स जे दिले गेलेले आहेत विद्यार्थ्यांना त्यात विद्यार्थ्यांचा काही दोष आहे असण्याचा काही संबंधच नाही. त्यात एन टी एने मान्यच केले की आम्ही वेस्टेज ऑफ टाईम जे आहे त्याच्यासाठी कॉम्पेन्सेशन म्हणून तुम्हाला ग्रेस मार्क्स दिलेले आहेत. हा ग्रेस मार्क्सचा जो टॉपिक आहे तो डिटेल तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर जो आपल्या ऑल इंडिया रँकच्या कट ऑफवरती सुद्धा परिणाम याचा होणार आहे. ऑल इंडिया रँकचा कट रँकमध्ये दरम्यान आपण जर अभ्यास करायला गेलो तर पंचवीस हजाराच्या आसपास ज्याचा रँक आहे अशा विद्यार्थ्यांना लास्ट इयरपर्यंत ऑल इंडियामध्ये एम बी बी एसचं गव्हर्नमेंटचं कॉलेज शेवटचं मिळालेलं आहे. मग तो कट ऑफ पाहायला गेलं तर खूपच कठीण आहे, तो म्हणजे जा अगदी सहाशे पंचेचाळीसच्या वरती जातो. त्यामुळे मी कट ऑफ सांगणार नाही, परंतु हा जो क्वालिफ म्हणजे ह्या ज्या रिनीट घेणार आहे म्हणजे तीस जून दोन हजार चोवीस नंतर जो काही रिझल्ट येईल त्या रिझल्टमध्ये पंधराशे त्रेसष्टपैकी क्वालिफाईडच्या विद्यार्थ्यांची संख्या सातशे नव्वद आहे. त्यामुळे जर कट ऑफवरती परिणाम काय होणार असेल तर एक किंवा दीड मार्काचा किंवा दोन किंवा एकच्या आतच परिणाम होणार आहे. आपण एक एक दीड मार्काचा परिणाम होणार आहे, म्हणजे कमी होणार आहे असं आपण पकडायला हरकत नाही. ऑल इंडिया रँकमध्ये सुद्धा दरम्यान सातशे ते आठशेचा फरक पडेल किंवा त्यापेक्षा कमीच फरक पडेल. ज्यांचे जस्ट इलिजिबल आहेत त्याच्यामध्ये मात्र रँक कदाचित वाढू पण शकतो, कारण हे विद्यार्थी सातशे त्र्याहत्तर इलिजिबल झाले तर ते वरती जातील. म्हणजे असं सर्व प्रेडिक्शन असेल, याचा याचा सर्व कटना कट ऑफवरती परिणाम होणार आहे. वास्तविक पाहता रिनीट फक्त यांच्यासाठी आपला दोन प्रकारच्या केसेस आपल्या सुप्रीम कोर्टामध्ये पे पिटिशन दाखल केलेला होता. एक तर पहिली गोष्ट रिनीटच्या संदर्भात, तर रिनीट फक्त कोणत्यासाठी होती की जे एन टी एने मान्य केले किंवा तेराशे पंधराशे त्रेसष्टला आम्ही ग्रेस मार्क दिले, ह्या ग्रेस मार्क्सच्या विद्यार्थ्यांनाच फक्त रिनीट घेण्यात आण येणार आहे. तो डिसिजन फायनल झाला आहे, त्याची डेट फायनल झाली आणि त्यांची काउन्सिलिंग डेटसुद्धा फायनल झालेली आहे. आता विषय राहतो तो म्हणजे लीक, पेपर लीकचा. त्याच्या अगोदरच्या दिवशी बारा तारखेलाच आपल्याला रिझल्ट त्याचा आलेला आहे किंवा लीक पेपर झालेला याच्या बाबतीत ठोस पुरावा आलेला नसल्यामुळे काउन्सिलिंगवरती स्टे दिला जाणार नाही, म्हणजे काउन्सिलिंग सुरू राहणार आहे. आणि एन टी एला म्हणणं मांडायला मांडलं, एन एन टी एला जे काही हे सर्व जे पिटिशनमधले मुद्दे आहेत या सर्वांवरती क्लॅरिफिकेशन देण्यासाठी एन टी एला सांगण्यात आलेलं होतं सुप्रीम कोर्टाकडून. ते सगळं मांड मांडलं गेलं आणि एन टी एने लगेच त्याच्यावरती उत्तर पण दिलं गेलेलं आहे. एकंदरीत पेपर लीकच्या बाबतीमध्ये पहिला डिसिजन तर आलेला आहे, तरीसुद्धा तुम्हाला एन टी एला सर्व उत्तर देण्यासाठी वेळ दिलेला आहे, तो म्हणजे आठ जूनपर्यंतचा.
तर आठ आठ जुलैपर्यंत वेळ दिलेला आहे. आठ जुलैपर्यंत एकदा परत त्याची हिअरिंग होणार आहे सुप्रीम कोर्टची आणि त्यानंतर खरा डिसिजन आपल्यासोबत येणार आहे. त्यामुळं काउन्सिलिंगचा ऑल इंडिया काउन्सिलिंगचा प्रोसेस मात्र आपल्याला आठ जुलैनंतरच सुरू होईल, हे आपण लक्षात घ्या. तोपर्यंत सर्वांनी डॉक्युमेंट्स गोळा करून ठेवा, आपले सर्व मिळणार आहे किंवा व्हॅलिडिटी वगैरे ह्या सर्व गोष्टी करून ठेवा. लागणाऱ्या डॉक्युमेंटची यादी वगैरे आपण सर्वांना पाठीमागे देण्याचा प्रयत्नच केलेला आहे. एकंदरीत कट ऑफ थोडासा हाय हायर साईडनं राहणार आहे, परंतु तरीसुद्धा महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा टॉपिक असा आहे की ऑल इंडिया रँक जरी हायर साईडनं असला तरीसुद्धा एस एम एल एवढा हायर राहील असं मला वाटत नाही. त्याच्याबद्दलचं प्रेडिक्शन मी शंभर टक्के पुढच्या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन तुमच्या काउन्सिलिंग प्रोसेसमधील प्रत्येक टप्प्यावरती येणाऱ्या प्रत्येक स्टेपवरती आणि डोर स्टेपवरती जो प्र अपडेट्स देण्याचा जो प्रयत्न करतो, या प्रयत्नाला तुम्ही लाईक करणं हे जबाबदारी तुमची आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्तानं बोलून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.